अहो, आनंद काही कुठे घ्यायला जावं लागत नाही, ठरवलं तर तो कुठेही मिळतो. आता साधं पहा, मी कोणाच्या घरी गेल्यानंतर ती दारावरची बेल वाजवतो ना, ती सुद्धा रसिकतेने वाजवतो. एकदम असं ट्रिंग असं नाही वाजवत, ट्रिंग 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 असं ती वाजवतो. दारावरची कडी मी घरी आल्यानंतर मी असं एकदम स ठक ठक अशी कधीच वाजवत नाही. ठक ठक टक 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 ठक टक ठक टटक ठटक टटक ठटक टटक ठटक टक टक टटक टटक ही अशा पद्धतीने रसिकतेने वाजवलेली बेल पाहिल्याबरोबर, असे दार ठोक ठोकल्या ठोठावल्याबरोबर आमची बाई ओळखून घेते की आलेच बरं काय. म्हणजे माझं सांगायचं तात्पर्य आहे की बरीच माणसं उदास राहतात, नाराज राहतात. अहो, मस्तपैकी आनंदी जगायचं, जे आपल्या वाट्याला आलं ते मस्त आनंदाने उपभोगायचं. म्हणून मी यासाठी मी एस टीत असताना आमचे कंडक्टर ते बेल वाजतात ना, तर काय काही कंडक्टर टन टन असं वाजायचे. मग मी त्यांना सांगतो, अरे बेल कशी अशी रसिकतेने वाजायची, tin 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 टिटिन tin tin. ते बेल वाजवण्यामध्ये सुद्धा कंडक्टरची रसिकता त्याच्यामध्ये दिसायची. संताबा जर असला तर मग टन टन टिन टिन असं करायचं. परंतु ती जर अगदी अलगद हाताने प्रसन्न मनाने वाजवली तर तिच्यातून सुद्धा सूर येतात, तिच्यातून सुद्धा लय येते आणि ते ऐकायला बरं वाटतं, आनंद होतो. आणि कुठूनही आनंद मिळवता येतो, हसायचं.